झरे जिल्हा बँक चोरी प्रकरण उघडकीस, चार चोरट्यांसह तीन कोटींचा मुद्देमाल ताब्यात, एक गावठी कट्टा व चार जिवंत राऊंड हस्तगत. सांगलीच्या आटपाडी तालुक्यातील झरे येथील जिल्हा बँकेच्या शाखेमध्ये गॅस कटरने लॉकर तोडून लॉकरमधील सोन्या चांदीचे दागिने असा कोट्यवधीचा माल लंपास केला होता. त्या अनुषंगाने तपास सुरू असता पलूस या ठिकाणी एका लॉजवर विश्वजित विजय पाटील राहणार बांबोडे याचा उत्तर प्रदेश येथे गलई व्यवसाय आहे. त्याच्या ओळखीच्या राहुल शर्मा याने त्याचे उत्तर प्रदेशमधील साथीदार बोलावून सात ते आठ दिवस मुक्काम केल्याची व संकेत अरुण जाधव राहणार बलवडी व इजाज राजू अत्तार राहणार आमनापूर यांनी चोरीसाठी हत्यारे पुरवल्याची माहिती मिळाल्यावरून उत्तर प्रदेश येथील ककराळा बदायूं येथून संशयिताला ताब्यात घेऊन चौकशी केली असता त्याने साथीदारांच्या मदतीने चोरी केल्याचे सांगितले. तर गुप्त बातमीदाराकडून मिळालेल्या माहितीनुसार फले मंगल कार्यालयाजवळ डी एल दहा सी के ब्याण्णव अडुसष्ट क्रमांकाची चारचाकी वाहनाची तपासणी केली असता विश्वजित विजय पाटील वयवर्ष चोवीस गलाई कामगार राहणार बांबवडे, संकेत अरुण जाधव वयवर्ष सव्वीस राहणार बलवडी व इजाज राजू अत्तार वयवर्ष तीस राहणार आमनापूर यांची चौकशी करून गाडीची तपासणी केली असता गाडीमध्ये सोन्या चांदीचे दागिने, रोख रक्कम, गावठी कट्टा, जिवंत काडतूस, गॅस बाटला मिळून आला. याबाबत विचारले असता त्यांनी झरे येथील जिल्हा बँकेत चोरी केल्याचे सांगितले. या चार चोरट्यांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडून सोने चांदी दागिन्यांसह एक चारचाकी रोख रक्कम आदी असा तीन कोटी पंचवीस लाख चोपन्न हजार सहाशे रुपयांचा मुद्देमाल ताब्यात घेण्यात आला आहे. कोणताही पुरावा नसताना स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाने गुन्हा उघडकीस आणला आहे. वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाचे पोलीस निरीक्षक संजीव झाडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार, सहाय्यक पोलीस निरीक्षक जयदीप कळेकर तसेच स्थानिक गुन्हे अन्वेषण पथकाने या धाडशी दरोड्याचा तपास करून चोरट्यांना जेरबंद केले आहे. Maharashtra wedh News साठी मुख्य संपादक लक्ष्मण सनगर, कवठे महांकाळ.